तुम्ही कधी जंगलात भटकायला गेलाय? निदान ट्रेकला तरी? मी पण गेलो होतो. म्हणजे आता एवढ्यात तर नाही गेलो, पण कॉलेजला असताना जायचो. आता मी काय तुमच्यासारखे मोठमोठे आणि भारी भारी ट्रेक नाही केलेले बरं का, पण एक ट्रेक केला होता तो बी सिंहगडचा. आणि माझ्यासोबत होते माझ्या कॉलेजची पोरं आणि पोरी. तर झालं असं की आम्ही सगळेजण ट्रेकला निघालो आणि नेमका रस्ता चुकलो. नेमकी त्यावेळी आहे ना सिंहगडच्या डोंगरावर बिबट्या दिसल्याची बातमी पेपरात आलती. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे तोच किस्सा. मी खूप चांगला आहे, मी खूप प्रामाणिक आहे, मी खूप सज्जन आहे, मी खूप सोज्वळ आहे आणि मी निरागस.
ए ए, बस कर तुझी चुतेगिरी.
ठीक आहे ठीक आहे, ओके ओके ओके. तर आपण ऐकूयात NItin Thorat Lai Jorat. आता तुम्ही आहे ना पाठीमागचे पॉडकास्ट ऐकून आहे ना तुम्हाला थोडा अंदाज आला असेल की मी कॉलेजमध्ये असताना काही दिवे लावलेत ते. म्हणजे तसा मी शांत आणि गुणी मुलगा आहे, पण ज्यांना माझ्यातले किडे दिसायचे त्यांना समजायचं की गाबडं किती आबतराब आहे. बाकी पोरं आणि शिक्षक मला स्कॉलरच समजायचे. तर झालं असं की दिवस होते पावसाळ्याचे आणि कॉलेजच्या पोरापोरींनी ट्रेकला जायचं ठरवलं. आताची पोरं ट्रेकिंग सिरियस घेतात, पण त्यावेळी आम्ही फक्त हाऊस म्हणून ट्रेकिंगला जायचं ठरवलं होतं. बाकी काय नाही हो, ज्याला त्याला आपापल्या सामानाला घेऊन फिरायचं होतं. पण जे सिंगल होते त्यांची बंब होतीच की. म्हणजे जशी पोरं सिंगल होती तशा काही पोरी पण सिंगल होत्याच. त्यांचं बी कुठं ना कुठं जुळेल म्हणून आम्ही निघालो. तर असेच साधारणतः वीस पंचवीस जण आम्ही तयार झालो होतो. पण ना आमचं आहे ना नियोजन होतं रात्रीचं ट्रेक करायचं.
Sample complete. Ready to continue?